तर बघा, लग्नाची शॉपिंग ना सगळ्यांचीच बाकी होती, फक्त माझी शॉपिंग झालेली होती. मला फक्त बांगड्या वगैरे घ्यायच्या होत्या, तर ते माझी मम्मी आणि बहीण त्या दोघी घेऊन येणार होत्या. तर आज प्लॅनिंग चालला होता मार्केटला जायचा, म्हणून मामा, मामी, मामांचा मुलगा तेही आलेले होते. म्हणजे मामांकडे ज्यांची शॉपिंग बाकी होती ते सर्व इकडे येऊन थांबत होते की चला आपण सर्व शॉपिंगला जाऊया. मग मोठ्या मामाच्या फॅमिलीची शॉपिंग बाकी होती तर ते आलेले होते आज. मग ते त्यांना मी सांगितलं तुम्ही गावात जा आणि तुम्ही तुमचं कामं आवरा पटापट, मी घरी आवरून ठेवते सर्व. तर आधी माझा भाऊ आणि मामांचा मुलगा जाऊन त्यांची शॉपिंग करून आले आणि मग ते कृष्णाला सांभाळण्यासाठी घरी थांबले आणि मी घर पूर्ण आवरून घेत होती. जेवणही मला रेडी करून ठेवायचं होतं, कारण आम्हाला संध्याकाळी पार्लरमध्ये जायचं होतं. पार्लरची अपॉइंटमेंट होती आमची संध्याकाळची, त्यामुळे मग आम्हाला तिकडे जायचं होतं, म्हणून पटपट कामं आवरून घेत होती. आणि प्रत्येक वेळेस काय होतं माहिती आहे, आम्ही तिघी एकसाथ मार्केटला जातो ना, मग घरची कामं सर्व राहून जातात, जेवण बनवण्याचं राहून जातं आणि मग पुढची पूर्ण धावपळ जी होते ती वेगळीच होते. त्यामुळे म्हटलं तुम्ही दोघी मार्केटला जा आणि मी घरी सर्व आवरून ठेवते. तर तेच कामं मी इथं करत होती पटपट. आणि नेक्स्ट डे आम्हाला लग्नाघरी पोहोचायचं होतं काहीही करून, कारण तिथेही जाणं खूप गरजेचं होतं, कारण सख्या मावशीच्या घरी लग्न आहे आणि जास्त तिथे लेट गेलं की मग ती मज्जा नाही येत. आणि लग्नाची जी एक्साइटमेंट असते ना ती आदल्या दोन तीन दिवसांपासून खूप असते. जे छोटे छोटे रिच्युअल्स असतात लग्नाचे ते खूप आधीपासून चालू होतात आणि मग त्यांची मजा जी असते ती वेगळीच असते. मेन लग्न तर वेगळंच असतं, पण जे आधी छोटे छोटे कार्यक्रम होतात ना ते खूप वेगळे असतात. म्हणून मग आम्ही ठरवलं होतं की लवकर तिकडे जाऊया. लवकर पण नाही, जे माझं आधीपासून ठरलेलं होतं की या दिवशी मला जायचं आहे त्याच दिवशी मी तिथे जाणार होती आणि मग तो डे नेक्स्ट डे होता, म्हणून म्हटलं इथे पटपट कामं चालली होती आमची. आणि पार्लरची पण अपॉइंटमेंट आम्ही त्यासाठी जवळचीच घेतली, जेणेकरून ते लग्नापर्यंत जे काही आम्ही करू ते टिकलं पाहिजे म्हणून, म्हणजे आयब्रोज वगैरे हे सर्व. तर चला, घर पूर्ण आवरून झालेलं होतं माझं आणि इथे मी जेवण बनवत होती. जेवणामध्ये सिंपल सोयाबीनची भाजी मला बनवायची होती, थोड्याशा चपात्या करायच्या होत्या आणि राईस बनवायचा होता. तर इथे मी कांदे वगैरे सर्व भाजून घेतलं होतं आणि जे सोयाबीन आहेत ते थोडेसे कढईमध्ये असे फ्राय करून घेतले, थोडंसं चटणी मिठामध्ये, आणि तेही मस्त असे क्रिस्पी लागतात जर त्यांना आपण फ्राय केलेले राहिले तर.
अशा प्रकारची आमची धावपळ चाललेली होती. आणि लग्नाची शॉपिंग ऐन लग्न येऊन गेलं आहे तरी सर्वांची बाकीच आहे. अजूनही असं झालेलं आहे की हा म्हणतो माझं हे राहिलं ते राहिलं. आणि आता बाकीच्यांचं असं ठरलेलं आहे की जिथे लग्न आहे तिथून थोडंसं जे गाव आहे जिथे शॉपिंग करता येते तिथे जाऊन आपण बाकीच्या गोष्टी घेऊया. काहींचं फेशियल वगैरे बाकी आहे तर ते तिथे लग्नाघरी करूया. ह्या सर्व गोष्टी चाललेल्या आहेत. म्हणजे सर्वांचंच काही ना काही बाकी राहूनच गेलेलं आहे. सो चला, मामा मामीही लगेच जाणार होते. त्यांचं जेवण इथे बनवायचं नव्हतं कारण त्यांनीच सांगितलेलं की जेवण नका बनवू, आम्ही लगेच निघणार आहोत. म्हणून मग आमचं जेवण बनवायचं होतं तर ते मी पटकन रेडी करून ठेवत होती. आणि मामा मामीही लगेच गेले कारण मामींना नेक्स्ट डे आमच्यासोबत यायचं होतं तिथून. म्हणजे आम्ही इथून बसने जाणार आहोत आणि मग मामा सॉरी मामा नाही येणार, मामी, आजी आणि मामांची मुलगी हे सर्व पुढे जाऊन आमच्या बसमध्ये बसतील असं प्लॅनिंग झालेलं आहे. बघूया आता कितपत प्लॅनिंग सक्सेस होतं. इथे सर्व जे मार्केटला गेलेले होते ते सर्व घरी आले होते आणि मग जो तो आपली शॉपिंग बघत होतं. आणि साईडला आमच्या बॅग्स दिसत असतील तुम्हाला तर त्या टोटली पॅक झालेल्या आहेत, फक्त त्यांना घराबाहेर काढायच्या आहेत. पण जे डेली यूजचे कपडे वगैरे आहेत तर ते काही वॉश करून ठेवलेले आहेत, तर ती एक बॅग पॅकिंग करण्याची बाकी आहे. ते सर्व काम रात्री होईल. आणि इथं बघा सर्वांचं शॉपिंग बघणं चालू होतं. आणि कृष्णा स्पेशली घरी राहिलेला होता, त्याला मार्केट जायचं होतं, पण मला एखादी गाडी घेऊन या हे असं बोली करून तो घरी राहिलेला होता, म्हणून त्याला गाडीही आणली. आणि मग इथं सर्वजण कपडे चेक करून बघत होते. फक्त जेंट्स लोकांचे कपडे राहिले होते घरात घेण्याचे, बाकी साड्या ड्रेसेस वगैरे ऑल झालं होतं सर्व. पण जे मुलांचे कपडे असतात आणि जे जेंट्स लोकांचे असतात ते सर्व राहिलेलं होतं. मग ते आज शॉपिंग आज ती पूर्ण झालेली आहे आणि फायनली म्हणजे बऱ्यापैकी सर्व डन झालेलंच आहे. आत्ता निघायचंच आहे. पुढचा व्लॉग जो आहे तो तुम्हाला डायरेक्टली ट्रॅव्हलिंगचा येईल आणि लग्नाघरी जो आम्ही पोहोचू आणि तिथले पुढचे जे vlogs राहतील ते येतील. vlogs लेट यासाठीच झाले की तुम्हाला माहितीच आहे, शॉर्ट्स व्हिडिओ मी शेअर करत होती, तिथून तुम्हाला समजलंच असेल की घरात काय झालेलं होतं आणि मग त्यामुळे मी तिकडे गेली होती, पण तरीही शॉर्ट्स व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत होती. फायनली इथे आम्ही पार्लरमध्ये आलेलो होतो आणि आमचं काम जे होतं ते आम्ही डन करत होतो. अशा प्रकारचा हा छोटासा व्हिडिओ I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.